कुपवाडमध्ये महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त हजारो विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. कुपवाडमध्ये महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त कुपवाड येथील सर्व शाळातील हजारो विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली. तत्पूर्वी झालेल्या कार्यक्रमाची सुरुवात शिक्षण मंडळाचे जालिंदर गायकवाड यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. डॉक्टर कवठेकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यानंतर उपस्थित कुपवाडमधील सर्व शाळातील हजारो विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. स्वच्छता जनजागृतीसाठी प्रभात फेरी काढण्यात आली. प्रशासकीय इमारतीपासून सुरुवात होऊन जैन गल्ली, मनपा जुनी इमारत, लिंगायत गल्ली, मिरज रोड, अकुज ड्रीमलँड आदी मार्गावरून निघून प्रभात फेरी संपन्न झाली.
2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त संपूर्ण भारतभर स्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याच अनुसरून महापालिकेच्या वतीनं प्रभाग समिती क्रमांक 3 अंतर्गत प्रभाग समितीच्या क्षेत्रातील संपूर्ण स्वच्छतेचं अभियान आम्हीही सुरू केलेलं आहे व ते स्वच्छता अभियान आजपासून अखंड वर्षभर सुरू ठेवण्याची संकल्पना आम्ही व्यक्त केलेली आहे. त्या अंतर्गत आम्ही महापालिका क्षेत्रातील सर्व कचरा उठाव, गटारी साफ करणे व रस्त्याकडेची संपूर्ण स्वच्छता करण्याचा संकल्पही केलेला आहे. त्यामध्ये आमच्या प्रभाग समितीच्या सभापती, सर्व सन्माननीय सदस्य
ते दुर्गंधी पसरते, आरोग्यास धोका निर्माण होतो आणि हे संकल्पना पूर्ण करण्यासाठी आपणच जर स्वच्छता, आपलं घरच आपण स्वच्छ ठेवलं, आपण आपलं अंगण स्वच्छ ठेवलं तर आपले चांगल्या आरोग्याचं काही धोका निर्माण होणार नाही, आपलं आरोग्य चांगलं राहील आणि स्वच्छतेला हातभार राहील. फक्त महापालिकेच्याच कर्मचाऱ्यांनी स्वच्छता करायला पाहिजे हे आपण सर्व जनतेने डोक्यातनं काढलं पाहिजे. आपण आपलं अंगण स्वच्छ ठेवलं की बघा आपल्यालाच फ्रेश वाटणार आहे आणि या स्वच्छ भारत अभियानाला आपण सहभागी झालो असं आपल्याला वाटणार आहे. आपण आपलं फक्त अंगण स्वच्छ ठेवा अशी मी आपणास विनंती करतो. नगरसेवक या नात्यानं आम्ही सुद्धा रस्त्यावरती उतरून प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये ज्या काही संघटना असतील, जे मंडळ असतील, त्या मंडळाला घेऊन या भागाची स्वच्छता करण्यास आम्ही सुरुवात करणार आहोत.